नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून आपण महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत, जे की परीक्षेला वारंवार विचारलेले आहे. यामध्ये बघा, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे जल. पाणी शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? जल. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे की नाशिवंत या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द निवडा. आता नाशिवंत या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर नाशिवंत म्हणजे नाश होणारा, तर याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर याच्या विरुद्धार्थी शब्द आहे अविनाशी, की जे नाश होणार नाही असे. नाशिवंत विरुद्धार्थी शब्द आहे अविनाशी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की हळद लागणे या वाक्प्रचाराचा पुढील पैकी कोणत्या घटनेशी संबंध आहे? तर हळद लागणे या वाक्प्रचाराचा पुढीलपैकी कोणत्या घटनेशी संबंध आहे म्हणजेच काय? तर हळद लागणे म्हणजे काय या वाक्प्रचाराचा समजा अर्थ. तर हळद लागणे म्हणजेच काय? तर हळद लागणे म्हणजेच विवाह होणे. हळद लागणे म्हणजे विवाह होणे. म्हणून या वाक्प्रचाराचा कोणत्या घटनेशी संबंध आहे? तर विवाह या घटनेशी संबंध आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे इतिश्री होणे. आता इतिश्री होणे म्हणजे काय? तर इतिश्री होणे म्हणजे एखादी आपण गोष्ट करत असताना आपण म्हणतो की ही गोष्ट पूर्ण झालेली आहे, म्हणून इतिश्री होणे म्हणजेच काय? तर इतिश्री होणे म्हणजे शेवट होणे. इतिश्री होणे म्हणजे शेवट होणे, म्हणजे ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की कमी आयुष्य असलेल्या या शब्दसमूहासाठी कोणता शब्द वापरता येईल? आता कमी आयुष्य असलेला त्याला आपण म्हणतो अल्पायुष्य, म्हणून या ठिकाणी जो तेहतीस नंबरचा क्वेश्चन आहे याचं उत्तर आहे अल्पायुषी, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. कमी आयुष्य असलेला अल्पायुष्य मनुष्य. ठीक आहे. त्यानंतर पुढे क्वेश्चन आहे की पडताळा म्हणजे काय? पडताळा म्हणजे काय? तर ह्या शब्दाचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. तर पडताळा म्हणजेच काय? पडताळा म्हणजे एखादी गोष्टीची प्रचिती येणे. पडताळा म्हणजेच पडताळा म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीची प्रचिती येणे म्हणजे पडताळा होय. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की पर्यायी उत्तरातून मराठी उपसर्ग लागून तयार न झालेला शब्द कोणता ते सांगा. म्हणजे खाली जे आपल्याला पर्याय दिलेले आहे तर मराठी उपसर्ग लागून न झालेला शब्द बघायचा आहे. तर अवकळा हा मराठी उपसर्ग आहे, अवकळा. त्यानंतर निरोगी अशा प्रकारचा उपसर्ग आहे आणि हा पण पूर्णपणे मराठी उपसर्गच आहे. त्यानंतर फटकळ, हाही मराठीच उपसर्ग लागून तयार झालेला शब्द आहे. परंतु दर साल, तर दर हा जो शब्द आहे हा शब्द फारसी आहे आणि म्हणून दर साल असा जो शब्द बनलेला आहे उपसर्ग लागून, तर हा मराठी उपसर्गाचा नाही. म्हणून ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर आहे की उपसर्ग जो आहे परंतु मराठी नाही. मग मराठी उपसर्ग लागून झालेले शब्द आणि न वापरता म्हणजे मराठी उपसर्ग लागून न झालेला शब्द कोणता आहे, तर ते आहे दरसाल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, मी उद्या पुण्यास पोहोचेन आणि या वाक्यातील आपल्याला विधेय ओळखायचे आहे. आता विधेय म्हणजे काय, तर विधेय म्हणजे क्रियापद. विधेय म्हणजे क्रियापद. उद्देश म्हणजे, तर उद्देश म्हटल्याच्या नंतर उद्देश म्हणजे होतो कर्ता. तर वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे, तर वाक्यातलं क्रियापद बघत असताना मी उद्या पुण्यास पोहोचेन, पोहोचेन हे क्रियापद आहे म्हणजेच विधेय आहे. म्हणून ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर आहे की मी उद्या पुण्यास पोहोचेन, पोहोचेन हे काय आहे तर विधेय आहे, क्रियापद आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की देशी नसलेला शब्द कोणता आहे. म्हणजे खाली जे चार ऑप्शन आहे, चार ऑप्शनपैकी तीन जे ऑप्शन असणार आहे तर तो शब्द देशी असेल आणि एक जो शब्द असणार आहे तर तो शब्द देशी नसेल. म्हणजे देशी नसलेला आपल्याला शब्द बघायचा आहे. तर यामध्ये बघा झोप, त्यानंतर गुडघा, त्यानंतर बाजरी हे देशी शब्द आहे. परंतु ताई हा जो शब्द आहे तर ताई हा शब्द देशी नाही. तर ताई हा जो शब्द आहे, ताई शब्द आहे कानडी. लक्षात ठेवा, ताई, त्यानंतर अक्का, त्यानंतर अण्णा, त्यानंतर आप्पा, अशा प्रकारचे जे शब्द आहेत तर हे शब्द कोणत्या भाषेतले आहे, कानडी भाषेतले आहे. म्हणून हा ताई हा जो शब्द आहे तर देशी नसलेला शब्द आहे. म्हणून ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की देवपूजा हा सामासिक शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे. आता देवपूजा शब्दाचा जर आपण विग्रह विग्रह केला तर विग्रह काय होणार आहे, देवपूजा या शब्दाचा विग्रह होईल देवाची पूजा. मग देवाची पूजा म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे. मग विभक्ती प्रत्यय लागलेला असल्या कारणामुळे या ठिकाणी जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनपैकी चा ची चे षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागला, देवाची पूजा, म्हणून षष्ठी विभक्ती तत्पुरुष समास. तत्पुरुष समासातलं दुसरं पद हे प्रधान असतं, मुख्य असतं. मध्यम पद लोपी समासामधलं मधलं पद अर्थाच्या दृष्टीने लोप केलेलं असतं. जसे की आपण म्हणतो कांदे पोहे, मग कांदे पोहे म्हटल्याच्या नंतर कांदे घालून तयार केलेले पोहे, तर मधलं पद काय केलेलं आहे? लोप केलेलं आहे. उपपद तत्पुरुष समास. उपपद तत्पुरुष समासामधलं दुसरं पद हे कृदंत किंवा धातू साधित असतं. जसं की शेतकरी, शेती करणारा, करणारा म्हणजे दुसरं पद धातू साधित आहे, म्हणजे उपपद तत्पुरुष समास. द्विगु तत्पुरुष समासामध्ये जे पद असतं पहिलं पद हे संख्या विशेषण पूर्वपद असतं. समजा पंचपाळी, मग पंचपाळी म्हटल्याच्या नंतर पाच पाळ्यांचा समूह. परंतु या ठिकाणी देवपूजा हा जो शब्द आहे तर हा षष्ठी विभक्ती तत्पुरुष समासाचा आहे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की पण, परंतु, परी, किंतु हे शब्द उभयान्वयी अव्ययाच्या कोणत्या प्रकारातील आहे? आता पण, परंतु, किंतु हे जे शब्द आहे तर हे शब्द काय करत आहे? कमीपणा दाखवत आहे. आणि कमीपणा दाखवत आहे म्हणजेच न्यूनत्व बोधक. कमीपणा दाखवणारे शब्द असल्या कारणामुळं न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय. विकल्प बोधक जर असतं तर यामध्ये किंवा, अथवा, वा अशा प्रकारचे शब्द असते. जर तुमच्यावालं परिणामबोधक असतं तर परिणामबोधक असल्याच्या नंतर परिणामबोधक मधले शब्द कोण, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय, तर याच्यामधले शब्द कोणते असतात? तर यामध्ये म्हणून, सबब अशा प्रकारचे जे दोन मुख्य वाक्य जोडले जातात तर त्यावेळेस परिणामबोधक उभयान्वयी अव्यय होतं. आणि उद्देशबोधक म्हणजेच दो एक मुख्य वाक्य दुसरं उपवाक्य, असे दोन उपवाक्य, एक मुख्य वाक्य आणि दुसरं उपवाक्य जोडल्याच्या नंतर या ठिकाणी मिश्र वाक्य होतं. आणि मिश्र वाक्य ज्या उभयान्वयी अव्ययाने जोडते त्यामध्ये उद्देशबोधक जर असेल तर उद्देशबोधकमध्ये शब्द असतात म्हणून, सबब, यास्तव, याकरिता अशा प्रकारचे शब्द असतात. परंतु या ठिकाणी शब्द जो आहे हे कमीपणा दाखवणारे शब्द आहे, पण, परंतु, परी, किंतु. तर हे उभयान्वयी अव्ययाच्या कोणत्या प्रकारातील आहे? तर उभयान्वयी अव्यय कोणता आहे? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालीलपैकी कोणते वाक्य भूतकाळातील आहे? भूतकाळातील काळ म्हणजे होऊन गेलेला काळ. होऊन गेला काळ म्हणजे होता, होती, होते अशा प्रकारचं क्रियापद. होऊन गेलेल्या काळी क्रिया झालेली असेल तर. आता यामध्ये बघा, पहिलं वाक्य बघा की मी जेवण करीन. आता मी जेवण करीन म्हणल्याच्या नंतर जर तुम्ही यामधील जर क्रिया बघितली तर क्रिया ही होऊन गेलेल्या काळी झालेली नाही. मी जेवण करीन म्हणजे सध्या केलेलं नाही, भविष्यात करणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर मी जेवतो आहे म्हणजे सध्या जेवण करण्याची चालू क्रिया चालू आहे वर्तमान काळामध्ये. त्यानंतर बघा, मी दररोज जेवतो म्हणजे वर्तमान काळातील ही पण क्रिया नियमित घडणारी, मी दररोज जेवतो. परंतु या ठिकाणी बघा, मी जेवण केले, मी जेवण केले म्हणजे बोलता क्षणी किंवा बोलण्याच्या अगोदर. बोलता क्षणी एखादी क्रिया चालू आहे वर्तमान काळ, बोलण्याच्या अगोदर क्रिया झाली तर भूतकाळ, बोलल्याच्या नंतर होणार असेल तर तो असतो भविष्यकाळ. म्हणजे या ठिकाणी जी क्रिया आहे तर ही क्रिया बोलण्याच्या अगोदर झालेली आहे, म्हणून हा काळ आहे भूतकाळ. त्यानंतर पुढील ऑप्शन एकोण नंबर एकोणपन्नास नंबरचा क्वेश्चन आहे, खालील शब्दापैकी अनेक वचने असलेला शब्द ओळखा. आता अनेक वचनी म्हणजे एक वचन म्हणजे एक संख्या, अनेक वचन म्हणजे अनेक संख्या. वचन म्हणजे काय तर नामाच्या ठिकाणी संख्या सुचविणारा शब्द. या ठिकाणी आपल्याला शब्द बघत असताना शाळा, त्यानंतर घरटे, त्यानंतर झाड यामधून आपल्याला एकाच पदांचा बोध होत आहे. परंतु घरटी, घरटी म्हटल्याच्या नंतर यामध्ये अनेक संख्या आलेली आहे, म्हणून या ठिकाणी घरटी हा जो शब्द आहे तर हा शब्द अनेक वचनी शब्द आहे. म्हणजे खालील जे चार शब्द आहे पर्यायातले त्यापैकी अनेक वचनी असलेला शब्द कोणता तर घरटी हा शब्द अनेक वचनी आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की दिलेल्या संधी विग्रहाची योग्य संधी निवडा. सन्मान. आता सन्मान म्हणल्याच्या नंतर संपूर्णपणे जर याचा आपण हा संधीचा शब्द विग्रह केला, सत अधिक मान, आणि या ठिकाणी बघा म काय आहे तर म हे अनुनासिक आहे आणि मच्या अगोदर त हे कठोर व्यंजन आलं, म्हणून मच्या अगोदर हे कठोर व्यंजन आल्या कारणामुळं म त्याची जागा बदलून अनुनासिक होणार आहे. अनुनासिक म असल्या कारणामुळं त त्याची जागा बदलून त्याच्याच गटातील अनुनासिक होतो, म्हणून तच्या गटातलं जे अक्षर आहे ते आहे न आणि त्यानंतर म दोघं एकत्रित येणार आणि त्यानंतर संधीचा शब्द बनणार आहे सन्मान. म्हणजे अनुनासिक आल्या कारणामुळे अगोदरचा जो वर्ण आहे तो जागा बदलून तोही अनुनासिकाची जागा घेतो, म्हणून याला आपण अनुनासिक व्यंजन संधी असं म्हणतो. या ठिकाणी संधी झालेला शब्द आहे सत अधिक मान यापासून सन्मान. अशा प्रकारे हे पोलीस भरती संबंधी खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.